दिव्यांग नागरिकांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने आज पूनम गेट, सोलापूर येथे धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व प्रहारच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा संजीवनीताई बारंगुळे यांनी केले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनातून शासनाच्या धोरणांवर टीका करत दिव्यांगांसाठी सवलती व हक्क मिळवण्यासाठी संघर्षाची गरज व्यक्त केली. हे आंदोलन प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशावरून आयोजित करण्यात आले होते. यावेळी शहाजान शेखलाल इनामदार, जगन्नाथ श्रीमंत पवार, जयकुमार जाधव, सविता डोंगरे, अमजद पठाण यांच्यासह अनेक दिव्यांग पुरुष व महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज आम्ही प्रहार संघटनेच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील दिव्यांग बांधव कलेक्टर ऑफिसच्या, सॉरी, पूनम गेटच्या समोर दिव्यांगाच्या विविध मागण्या घेऊन बसलेलो आहोत. खरं तर ह्या ज्या मागण्या आहेत त्या आमच्या दिव्यांग बांधवाच्या हक्काच्या मागण्या आहेत. या मागण्या घेऊन आमच्या दिव्यांग बांधवाला सकाळपासून आतापर्यंत बसावं लागतं. सर्वप्रथम या अधिकाऱ्यांचा आणि सरकारांचा जाहीर निषेध करते.